नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत साखर कारखानदारांनी ऊसाची पहिली उचल तीन हजार सातशे एकावन्न रुपये शेतकऱ्यांना द्यावेत या मागणीसाठी रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कागवाड ते औरवाड रस्त्यावर ऊस वाहतूक बंद पाडली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. सदर आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शेडशाळ शाखा प्रमुख बाळासाहेब मानकापुरे, माजी सरपंच किरण संकपाळ, दादा शिरडोने, भाऊसाहेब मालगावे, राहुल शिरडोने, रत्नदीप मानकापुरे, गुंडू जिरनाळे, अभय कल्याणी, अभिषेक कल्याणी, बाळू भातगे, चेतन तकडे, सुभाष शिरोटे आदींनी सहभाग घेतला होता.
नमस्कार. या ठिकाणी शेडशाळमध्ये जो काही शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शेतकऱ्यांनी तंबू टोकून जे काय ऊस वाहतूक अडवण्याचा आम्ही एक प्रयत्न चालू केला आहे, त्यामध्ये दत्त कारखान्याला जात असलेली काही वाहनं रात्री एक वाजता आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अडवली होती. हा ट्रॅक्टरचा मालक आहे परमानंदवाडीचा, कर्नाटकमधनं. यानं शेडच्या शेडबाळमधनं ऊस आणून वाहतूक करण्याचा प्रयत्न केला होता. रात्री एक वाजता हा ट्रॅक्टर या ठिकाणी बघा, पाठीमागे ट्रॅक्टर आहे. हे दोन ट्रॅक्टर आम्ही धरल्यात आमच्या पोराने. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर जे काय आरोप होते की आम्ही कार्यकर्त्यांना मारहाण करतोय ट्रॅक्टरच्या किंवा शेतीचं नुकसान करतोय, ट्रॉलीचं नुकसान करतोय. दत्त कारखान्याचे दोन अधिकारी सुद्धा आमच्या सोबत आहेत. त्यांना विचारलं तर या ऊसाच्या पावत्या नाहीत, त्या शेतकऱ्याला तोड दिला का नाही माहित नाही, ट्रॅक्टरची कागदपत्र वगैरे व्यवस्थित आहेत का याची त्यांना माहिती नाही. तरी सुद्धा रात्री दीड वाजता यांना इथं थांबवून घेऊन रात्री त्यांना जेवायला घातलंय आणि सकाळी उठल्यानंतर फक्त ताकीद करून कुठल्याही प्रकारचं नुकसान न करता त्यांना फक्त समज देऊन आम्ही परत पाठवलंय. दत्त कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी आणि यांनी सुद्धा आश्वासन दिले की जोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन मिटत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारची वाहतूक आणि ऊसतोड करणार नाही. त्यामुळे माझी पोलिसांना विनंती आहे की काल त्यांनी या ठिकाणी येऊन आमचा जो तंबू काढून टाकण्याचा प्रयत्न केला, आमचा कुठलाही हेतू कुणाचं नुकसान करण्याचा नाही आहे. आम्ही आमच्या हक्कासाठी भांडा लागलोय. आम्ही सदतीसशे एकावन्न रुपये आमच्या ऊसाला घेतल्याशिवाय गप बसणार नाही. त्यांनी जसं आमच्या बाबतीत कायदा लावत्यात तसं कारखान्याच्या बाबतीत आणि ऊस वाहतुकीच्या संदर्भात सुद्धा कायद्याचं पालन करावं. आम्ही आमच्या हक्काचे पैसे घेतल्याशिवाय कुठलाही कारखाना सुरू होऊ देणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, खासदार राजू शेट्टी साहेबांचा, सचिन शिंदेचा.
हां.
श- शेती, माती आणि शेतात अहोरात्र काबाड कष्ट करणारा शेतकरी यांच्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माननीय खासदार राजू शेट्टी चोवीस वर्षे झाले या पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकांसाठी आपला चळवळीचा लढा अविरत चालू ठेवला आहे. त्यांनी या चोवीसाव्या ऊस परिषदेत आप पहिल्या या उचली संदर्भात आणि मागील हिशोबासंदर्भात जी मागणी केली आहे, पहिली उचल या हंगामातील सत्तीसशे एक्कावन्न व मागील हंगामातील दोनशे रुपये दिल्याशिवाय ऊस शेतकऱ्यांनी तोडणी घेऊ नये ऊसाची, ही भूमिका मांडली आहे. त्यानुसार शेडशाळ स्वाभिमानी शेतकरी संघटना मेन कागवाड औरवाड रस्त्यावरती आपला ठिय्या आंदोलन सुरू केले असून या मार्गावर कोणतीही कर्नाटकातील ऊस वाहतूक होऊ देणार नाही, त्या प्रकारे ऊस वाहतूक रोखली आहे व या शेत परिसरातील शेतकऱ्यांना जागृत करून ऊस तोडणीसुद्धा होऊ दिली नाही. त्या बाबतीत लवकरच शासनाने हस्तक्षेप करून व जिल्ह्यातील पालकमंत्र्यांनी व कलेक्टरनी हस्तक्षेप करून कलेक्टरांनी कारखानदाराशी समन्वय साधून संघटना व कलेक् कारखानदार यांची बैठक बैठक काढून तोडगा काढावा, अन्यथा सात तारखेनंतर माननीय खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या आदेशानुसार उग्र आंदोलन छेडण्यात येईल.